तुम्हाला याची मोठी किंमत मोजावी लागेल. नवनीत राणांनी तात्काळ चूक दुरुस्त करावी.
अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्यासाठी महायुतीची आज सभा होतीये. बच्चू कडूंच्या उमेदवाराला सभेसाठी मिळालेलं मैदान अचानक अमित शहा यांच्या सभेसाठी देण्यात आल्यानं सकाळीच सायन्स कोर मैदानावर राडा पाहायला मिळाला. पोलिसांनी कडू यांना चोवीस तारखेला परवानगी दिली होती, परंतु अचानक ती नाकारण्यात आली. अशातच राणा यांच्या सभामंडपावरील बॅनरवर अजित पवारांचा फोटोच गायब झाल्यानं राष्ट्रवादी देखील नाराज झाली आहे. आमदार Amol Mitkari यांनी राणा यांच्या प्रचार सभेच्या मंडपाचा व्हिडिओ पोस्ट केलाय. यामध्ये त्यांनी मोठी किंमत मोजावी लागेल असा इशारा दिलाय. शहा यांच्या या सभेसाठी मोठा बॅनर लावण्यात आलाय. या बॅनरवर एका बाजूला नरेंद्र मोदी आणि राणा यांचा फोटो आहे, तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अमित शहा यांचा फोटो आहे. परंतु अख्ख्या बॅनरवर अजित पवारांचा फोटोच कुठे दिसत नाहीये. नवनीत राणा यांना टॅग करत मिटकरी यांनी राणा या महायुतीचा धर्म विसरले आहेत, महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा निवडणुकीत याची मोठी किंमत मोजावी लागेल असा इशारा दिलाय. मिटकरी यांचं हे ट्विट शरद पवार गटाचे पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांनी रिट्विट करत त्यावर असं लिहिलंय की नीट रडायचं, मोठमोठ्यानं टाचा रगडून रडायचं तरच बोनस मिळेल असं म्हणत त्यांनी चिमटा काढलाय. दोनच दिवसांपूर्वी शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या सभेत अमरावतीकरांची नवनीत राणांना खासदार करण्यावरून माफी मागितली होती. राणा या राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर खासदार झाल्या होत्या. आता त्या उमेदवारीसाठी भाजपत गेल्यात. या कारणामुळे अजित पवारांचाही फोटो राणा गटानं बॅनरवर लावला नसल्याची चर्चा होतीये. Bureau report, Maharashtra news twenty four.